पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर 23 एप्रिल 2025 रोजी भारतीय सीमा सुरक्षा दलाचे जवान PK Sahu चुकून पाकिस्तानच्या सीमेत गेले आणि तब्बल 20 दिवस पाकिस्तान रेंजर्सच्या ताब्यात होते. या काळात त्यांना डोळ्यावर पट्टी बांधून बंदी बनवण्यात आलं आणि त्यांचे फोटोही समोर आले. मात्र अखेर अटारी बॉर्डरवरून त्यांना भारताच्या ताब्यात सुखरूप सोपवण्यात आलं. ही एक दिलासादायक बातमी असली तरी अशा घटना घडल्यावर नेमकी काय प्रक्रिया असते, कोणते आंतरराष्ट्रीय नियम लागू होतात, नो मॅन्स लँड मध्ये चुकून गेलेल्या जवानांबाबत निर्णय घेण्यासाठी दोन्ही देश कसा विचार करतात, चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. PK Sahu भारतात परत आल्यावर आंतरराष्ट्रीय नियमांची चर्चा सुरू झाली आहे. जगभरात सीमा ओलांडणाऱ्या जवानांना परत पाठवण्यासाठी काही ठराविक आंतरराष्ट्रीय नियम आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा म्हणजे जिनिव्हा करार. दुसऱ्या महायुद्धानंतर अशा परिस्थिती टाळण्यासाठी 1949 साली जिनिव्हा करार करण्यात आला. या करारानुसार युद्धजन्य स्थिती असो व तणावाची स्थिती, दोन्ही देशांना युद्ध कैद्यांचे मूलभूत अधिकार मान्य करावे लागतात. तर पाहूया काय आहे हा जिनिव्हा करार. जिनिव्हा करार हा जगात सर्वाधिक कालावधी चालणाऱ्या दुसऱ्या महायुद्धानंतर निर्माण झाला. या महायुद्धात सैनिकांबरोबरच लाखो सामान्य लोकांना आपले प्राण गमावे लागले होते. या युद्धानंतर अशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून यासाठी जगभरातील राष्ट्रांनी एकत्र येऊन जिनिव्हा कराराची निर्मिती केली. हा करार युद्ध काळातील तह जखमी झालेले सैनिक व युद्ध कैद्यांचे मूलभूत अधिकार जपण्यासाठी आहे. युद्धात सहभागी नसलेले नागरिक, जखमी आणि शस्त्र समर्पण केलेले सैनिक यांना कोणताही शारीरिक मानसिक त्रास देता येणार नाही, असे हा करार सांगतो. युद्ध कैद्यांना त्यांच्या कुटुंबाशी संपर्क करून आपली ख्याली खुशाली कळवण्याचा संपूर्ण अधिकार आहे. तसेच युद्ध कैद्यांवर योग्य न्यायिक सहाय्य उपलब्ध करून देणं बंधनकारक आहे. तर पाहूया जिनिव्हा करारातील नियम. हा करार पाळावा यासाठी काही नियम घालून देण्यात आले आहेत. शत्रू देशात सैनिक जर सापडला तर तो आपल्या पूर्ण गणवेशात असावा. शत्रू राष्ट्रांनी विचारणा केल्यानंतर सैनिकाने आपलं नाव, हुद्दा आणि इतर माहिती द्यावी. वैयक्तिक माहिती वगळता इतर गुप्त माहिती देणं बंधनकारक नाही. हे नियम ते सैनिकाने पाळल्यास जिनिव्हा करारानुसार संबंधित सैनिकाच्या मूलभूत अधिकारांचे रक्षण करणे विरुद्ध देशाला अनिवार्य आहे. जो देश या करारावर सही करूनही या कलमाचे पालन करत नाही त्याच्यावर आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठी कारवाई करण्यात येऊ शकते. म्हणजे युद्धाच्या वेळेसही एक प्रकारची मानवता पाळणं ही आंतरराष्ट्रीय जबाबदारीच असते. जवान जखमी असेल तर त्याला उपचार देणं आणि मग त्याच्या देशात परत पाठवणं हे त्या नियमामुळे शक्य आहे. याच नियमाअंतर्गत PK Sahu यांना परत पाठवताना पाकिस्तानने हे नियम पाळले आणि भारतनेही राजस्थान जवळ पकडलेले पाकिस्तानी रेंजरला परत पाठवले. तर चला पाहूया ऐतिहासिक पार्श्वभूमी. जिनिव्हा करार 4 मुख्य अधिवेशनांवर आधारित आहे, जो 12 ऑगस्ट 1949 रोजी जिनिव्हा येथे स्वीकारण्यात आला. यानंतर 1977 मध्ये 2 अतिरिक्त प्रोटोकॉल्स आले, ज्यात आंतरराष्ट्रीय नसलेले अंतर्गत संघर्षांमध्येही ह्या नियमाचं पालन करणं आवश्यक ठरलं. जिनिव्हा करारात जगातले 196 देशांनी स्वाक्षरी करत आपला सहभाग नोंदवला आहे. इतकेच नाही तर भारत आणि पाकिस्तानही या करारात सामील आहेत.
त्यामुळे पूर्वी पकडलेले जवान अभिनंदन वर्धमान असोत व आताचे PK Sahu, पाकिस्तानला त्यांना परत पाठवणे भागच होतं. नाहीतर पाकिस्तानला 196 देशांचा विरोध सहन करत मोठी किंमत मोजावी लागली असती. जवानांना परत पाठवण्याची प्रक्रिया पाहूया. ओळख पटवली जाते. सर्वप्रथम संबंधित जवानाची ओळख आणि हेतू चुकून सीमा ओलांडण्याची खातरजमा केली जाते. ध्वज बैठक. भारत आणि पाकिस्तान यांच्यात फ्लॅग मीटिंग्स घेतल्या जातात, जिथे दोन्ही देशाचे लष्करी अधिकारी संवाद साधतात. शांततामय मार्गाने सुटका. जर जवान चुकून गेला आणि त्याच्याकडे कोणताही गुप्त हेतू नव्हता, तर त्याला परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू होते. विलंब. तपास, राजनैतिक प्रक्रिया, संवाद आवश्यक असल्यामुळे या प्रक्रियेला विलंब होऊ शकतो. तर अशा प्रकारे भारतीय आणि पाकिस्तानी जवानांना परत पाठवण्याची प्रक्रिया एकदम शिस्तबद्ध आणि नियमांवर आधारित असते. यामध्ये खूप वेळ लागू शकतो, पण अंततः शांतता आणि समजूतदारपणाने हा मुद्दा सोडवला जातो. तर मित्रांनो, युद्धाच्या कठीण प्रसंगातही माणुसकी जपणं ही आंतरराष्ट्रीय जबाबदारी आहे आणि म्हणूनच जिनिव्हा करार हे आजही महत्वाचे ठरतात. तुम्हाला काय वाटतं, सीमारेषा ओलांडणारे सैनिक परत पाठवण्याची प्रक्रिया अधिक वेगवान होऊ शकते का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.